पार पाडलेली आहे. 6 वाजून गेलेले आहेत. आज इथं राजारामपुरी 10व्या अलीमध्ये अमर निंबाळकर आणि आसिफ मुल्लानी यांच्यात एक पैजेचा सौदा झालेला आहे. नितीन पाटील साक्षीदार आहेत. पैज अशी ठरलेली आहे की 50-50 हजार रुपये आज नितीन पाटलांकडे जमा झालेले आहेत. रोखीनं अमर निंबाळकरनी 50,000 दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं 50,000 नितीनरावांना पोच झालेले आहेत. बरोबर. आता ह्या पैज अशी आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्यबाणावरचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांना आसिफ मुल्लानीचे जमा केलेले 50,000 रुपये त्यांना पोच मिळणार. आणि जर आसिफ मुल्लानीने ज्याच्यावर पैसे लावले ते म्हणजे छत्रपती shahu maharaj यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडं ॲडिशनल 50,000 रुपये देऊन नितीन पाटील आसिफ मुल्लानींना 1 लाख रुपये त्यांचे अमर निंबाळकरांच्या ह्याचे पैशाचे पैसे देणार आणि आसिफ मुल्लानींनी जे 50,000 रुपये जमा केलेत ते देखील आसिफ मुल्लानींना परत मिळणार. म्हणजे थोडक्यात
एकूण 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 छत्रपती ऐका की, छत्रपती shahu maharaj निवडून आले तर आसिफ मुलांना टोटल 1.5 लाख रुपये मिळणार आणि जर निवडून आला sanjay mandlik
शब्द परत घ्यायचा नाही.
बघा.
तर 1 लाख रुपये मिळणार.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.